खात आई याला दात पाहिजे त्याचं.
शेपूट जरी हलवली तरी
मोरी नाला असता तर तुमचे बाबा.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आजच्या Yash Patil यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय तुम्हाला असं वाटलं असेल का हे कुठं आहे ना काय आहे, कारण खरं सांगू बोला तर मी घरची लोक राहतो, पण इसरलो मी. तर आता पनवेलचा आहे बघा कुठे आलोय मी, नवी मुंबई एअरपोर्ट जवळ आलो, तिथे थांबलोय आणि इथून ब्लॉग स्टार्ट केलाय. हा मास्क चिरलेवरून घेतलाय, भरपूर धुलाय म्हणून मास्क लावलाय, कारण हा मास्क लावता लावता वापरला न न वापरता तुटला म्हणून हा नवीन घेतला चिरलेवरून. ते ताईचे पैसे पण दिले नाही मी, असं ते नंतर दिन बोलूया. आता जीपे मारतो थोड्या वेळात. चला जाऊया. तर पण का माहिती आहे का, स्कूटी सर्व्हिसिंगला घेऊन आलोय. लय याप आहे बाबा, आता एकटा चालू आहे पनवेलला. तर चला आता जाऊया स्कूटी सर्व्हिसिंगला घेऊन. तर लवकर जर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी काय काय मजा मस्ती करतो ते नक्की बघा, कारण मी एकटा चालू आहे, आज बायकोला घेऊन आलो, एकटा चालू आहे. हेल्मेट लेडीज आहे का जेंट्स आहे त्यावर नाही कळलं म्हणा, असू दे, वापर तर झाला म्हणजे उपयोग झालाय, पोलिसांनी थांबवायला नको मला. चला जाऊया आपण आधी सर्व्हिस सेंटरला.
कमी लावलं तुला पहिला झोपलेला आहो, अजून झोपायला लागेल. नंबर प्लेट नको लावू.
स्कूटी सर्व्हिसिंगला टाकली आणि मी गेलो रिक्षाची वाट बघायला. भर उन्हान उभा होतो, नंतर रिक्षा भेटली आणि एकदा तर रिक्षानं आता बसलो बघा. हा लय बरा वाटला, कारण टायमावर रिक्षा येत नव्हती, चालत होता फक्त एकच मिनटं, पण काय करणार रिक्षा पाहिजे नाही. कोणत्यावर कडक उन्हान झाला, रिक्षा भेटली, रिक्षानं आलो. त्याला सांगला बाबा इथे थांबे म्हणा, म्हणून आज जावाचं आहे ना काहीतरी ठणठण पिवायचं आहे. पहिल्या ती रिक्षा थांबवली, त्याला बोलू थांबव बघा तिथं, इथं थांबव, तो पुरं चाला.
गाडी त्याने अशी खोलली ना अख्खी का बोल त्याला सगळे आतल्या बाहेर काढले ते. नंतर तो बोला का एअर फिल्टर चेंज करायला लागेल, तुला वाटेल ते कर, पण एकदाची माझी गाडी कर. त्याने पण टाइम करून दिली. मी गाडी घेऊन डायरेक्ट घरात पोहोचलो.
काही तुम्हाला खरं सांगते, आमच्या घराजवळ आला साप, अँडाकोंडा आहे काय कांचा नाणे आहे काय बघायला जावं लागेल. तर चला जाऊया आपण आधी साप बघायला. तर लवकर तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला जाऊया आपण साप बघायला.
अरे मेलाय मेलाय
नाही मेलाय मेलाय, मुंगी लागली, मुंगी लागली, मेला.
मेलाय तो अडकून
अरे मुंगी लागली.
मुंग्या लागली. सॉरी, काय आहे तुला काय वाटतं काय?
पाण्याची आलाय तो आता सुकवालाय.
मजेर आहे, पाण्याने पाणी नाही भेटलं ना सुकाव मेलाय.
जाऊ दे, घे कलर नंतर
अरे
मेला नाही.
डोचकी या केली ना.
काठी बघतली घेतली.
वाश येतो दादू, वाश येतो.
रातू रातू मेला यो. यो बघ इथं खरंच ला.
दुसरा जीव कुईला भेटेल सापाचा.
कुठे रे दास्तान फाटा?
दास्तान पाठा होत.
काल नाही आला, मॅच होत्या.
ना बंड्याला पाठवायचंय म्हणून.
ए फोटो काढ, फोटो काढ.
मरते कसं काय?
आम्ही इकडे रोज बॉल आहे बोला इथून इकडे घुसून नाही.
परवाच्या दिवशी नाही यो, आता दुपारी आलाय. बा अकरा दहाला यो अटकला असेल न.
कसला आहे बघ ते.
राती आलेला इकडे जाताना मासा अटकला.
ते इथे गाठ बसते इथं वरती.
दादू तर लग्न कर काय शेपटी बघ.
ठीक आहे. सेफ्टी काय इब इब.
आणि कलर मारू त्याला.
मग मेलेला आहे.
बेकार आहेत.
कुंभ मेल्याचं पाणी पार
काय नाही वाटत.
नाही, कोपरीला होतं संजीवनी हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे.
चला रे, खेळायला जायचं आहे.
पाटील, ए Yash Patil, त्या पोरीने धोका दिला म्हणून
हा थांब रे.
आता ताजा राहील कलर मारला तो.
फास घेतला त्यांनी.
काय काय
पोरीने धोका दिला आणि इथे फास घेतला येऊन.
दात बघ खात आई, याला दात पाहिजे त्याच.
शेपूट जरी हलवली तरी महिना
मोरी आला असता तर तुमचे
बाबा
पाटला दरवाजा तोडून.
माहिती आहे, बोलला भूषण भेटलेला, भूषण मेलाय रे.
मुंगी लागली ना.
अरे मुंगी लागली का रे कापला?
थांब, ऑइल टाकते जरा.
हे नको. बेकार मोठा आहे नाही? किती मोठा असेल रे? जाम मोठा आहे नाही? आणि किती मोठा असेल रे?
एक कुईला किलो.
देवारण पुरल.
ह्यो याच्यावरच असेल.
याचे मोठा आहे.
याची स्किन काढून.
बेकार मोठा आहे, नशीब मेलेला आहे. घराच्या समोरच आहे आमच्या. आम्ही इथे खेळतो रोज बॅट बॉल खेळतो.
मांडवान
कसला आहे बघ तो.
दादू कणक्या करतील ना.
डेंजर खालाय बघ त्यांनी काहीतरी.
बेकार रे. हा काल बघ काबीत आहे रे.
अरे काय कुरकुरे खाल्लं, काल चार्जिंग झोपली त्याची.
होला तो आखडून बसलेला तर दिसला नाही नीट.
तो फक्त मेलेला साप पकडतोय.
काय शपथ, लय बेकार नाही.
दहा रुपये लॉस.
दहा रुपये लॉस. ए आता ये तूच देस, दहा रुपये देस. सिस्टम दहा रुपये देस.
दाखवू नको तिकडे काय कर.
किसर किसर फुगा फुटला.
अरे तो आमचा ब्लॉगर आहे, तो कसा टाकेल?
नाही त्या नाकू नाही. तू घे तर मला सांगतो. हे नियोजन सांग म्हणा तो.
अरे ती शेप निघली बाहेर किसन.
ते दाखव म्हणा मला नियोजन सांगा ती.
त्याला देते मी पन्नास रुपये देते त्याला. भांडे आहे तो जिवंत सापा करताय, यो आहे तो मेल सापा करताय. इकडे बघ गुडी, गुडी डोळ्यात गेला.
डोलन गेला पण
जा धुजा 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 लवकर जा लवकर जा.
मला मला नाही येतं किती पण डोलं दोन्ही डोलन गेलं.
तुला नेऊ हाती घेतला धवले बायचा चेंडू. मस्तपैकी व्हिडिओ करत तू. थांब थांब, लाईट लागते बाथरूमची. जा बाथरूम मध्ये जा. डोळ्यान अंडा गेला, अंडा याच्या फोडला टाकल्यावर नाही कुठे
पाणी
पाणी आहे. <laughs> डोळ्यान गेला अंडा रे, डोळ्यात गेला नाही अंडा. गुड्डी इकडे बघ,
मी वास येतंय.
इकडे बघ.
खाली मार्गशीर्ष.
अर्गीस मार्गीस महिना नाही अंडा खालास कधी?
हा
कपाला लागला का अंडा?
कपाला केस गेलं. आज काय डोलन बस मी नाही.
नाही. शॅम्पू देऊ.
नको.
एक व्हिडिओ होती ती तुम्हाला बघायला मिळायला तयारी. म्हणजे मी तिला फाईट मारला होती, ती इग्नोर करते. नंतर ती अशी करते, मी घाबरते आणि डायरेक्ट तिच्या टाकल्यावर कपाळावर अंडा फोडतो. आता अंडा फोडतो, तिच्या डोळ्यात गेला अंडा, बायकोच्या डोळ्यामध्ये अंडा गेलाय. तर तिला काय दिसत, तिला बाथरूममध्ये प्रवास होते, बाथरूममध्ये सोडायला गेलो. सापा ती फ्रेश झाली म्हणजे तोंड वगैरे धुतला. आता हे मला साफसफाई करायला लागली बघा. अंडा रे अंडा, अंडा रे अंडा, अंडा रे. तुम्हाला वाटत असेल की अंड्याचे व्हिडिओ हा नाजूस करतो, तसं काही समजू नका. अन्नाची नाजूस करत नाही. हा अंडा वेस्ट गेला होता आणि ऑलरेडी अर्धा फुटलेला होता अंडा. तर आता फेकापेक्षा काहीतरी करूया. आणि त्या अंड्याचा वास पण भरपूर मारतोय, तर फेकण्यापेक्षा अंड्याचा काहीतरी उपाय करणार. तर तुम्हाला वाटलं की हा वेस्ट करतोय, सर्व अन्न वेस्ट करतो, अन्नाची नासाडी करतो, तर अण्णा काकाची नासाडी नाही करत मी, काकू बिकूची. मी तो खराब होता पण त्याचा यूज केला फेकण्यापेक्षा. तर तुम्हाला कसा वाटतं व्हिडिओ ते नक्की बघा. आणि डोळ्यामध्ये अंडा गेला बाकी तो काटे पाहिजे बाबा बाबा.